माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
सोलापुरामध्ये आठवड्याभरापासून पावसाची जोरदार बॅटिंग पाहायला मिळाली आहे. यामुळे सीना नदीच्या पाणलोट क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. सध्या सीना नदीमध्ये तीस हजार क्युसेक वेगानं पाण्याचा विसर्ग सुरू असून सीना नदीच्या काठ वसलेल्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. सोलापुरामध्ये सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे सीना नदी ही दुथडी भरून वाहू लागली आहे. कडाला असलेल्या गावकऱ्यांना तसेच सरकारांना प्रशासनाच्या वतीने सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. सीना नदी दुथडी भरून वाहू लागली असून तीस हजार क्युसेक विसर्गाने पाणी सुरू आहे. पहा ड्रोन दृश्य.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.